वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचं जे व्रत आहे ते एकदम भक्तिभावाने ठेवल्या जात असून या दिवशी भगवान महाविष्णू नारायण यांची पूजा केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. या दिवशी विष्णू भक्त आणि विठ्ठल भक्त जे भगवान महाविष्णू नारायण यांचे अवतार, पंढरीचे पांडुरंग यांचे जे भक्त वारकरी मंडळी एकादशीच्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. स्मार्त आणि भागवत एकादशी असे दोन भेद सांगितले असून ज्या पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त व दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे आपल्या कॅलेंडरवर लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षात स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ दोन एकादशी येतात. यातील पहिल्या येणाऱ्या स्मार्त एकादशीला नाव असते, परंतु भागवत एकादशीला नाव नसते. या दिवशी भगवान महाविष्णू नारायण यांची पूजा कशी करावी, या एकादशीचे महत्त्व काय, या बाबतीत आपण जाणून घेणार असून एकादशीच्या दिवशी पूजाविधी कशी करावी. वारकरी संप्रदायामध्ये भागवत परंपरेने एकादशी साजरी केली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू नारायण यांची पूजा करून विष्णू भक्त दिवसभर उपवास करून एकादशीचे हे व्रत आणि नियम पूर्ण श्रद्धा आणि प्रभुचरणावर विश्वास ठेवून केली जाते. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते. या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ आणि घोर तपस्या, तीर्थस्नान व दान या सर्वापासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य एकादशीचा उपवास केल्याने मिळते, असे पौराणिक कथेमध्ये नमूद असून वारकरी संप्रदायामध्ये एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात. यातील चैत्रापासून फाल्गुन मासातील शुक्ल पक्षात कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तनी, पांशाकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जयदा, आमलकी यांचा समावेश असतो. याशिवाय कृष्ण पक्षात पापमोचिनी, वरुधिनी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, फलदा, सफला, षष्टीतला व विजया या एकादशींचा समावेश होतो. पौराणिक कथेसुना पौराणिक कथेनुसार एकादशीच्या दिवशी सर्व पापे अन्नांचा आश्रय करून राहतात. म्हणून जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्नभक्षण करतो त्याला ती पापे लागतात. म्हणून एकादशीला उपवास केला जातो. या दिवशी दान केल्यास भगवान महाविष्णू नारायण प्रसन्न होतात. आपण या अगोदर भागवत एकादशी पाहिली. आता आपण देवशयनी एकादशी या बाबतीत माहिती जाणून घेणार असून या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात.
ही एकादश सौभाग्य एकादशी नावाने प्रसिद्ध असून पद्मपुराणामध्ये असा दावा आहे की ही एकादशी केल्याने कळत न कळत आपल्याकडून जे काही पाप झाले असतील त्या पापापासून ही एकादश केल्याने आपणाला मुक्ती मिळते. या एकादशीच्या दिवशी पूर्णपणे मन लावून एकदम नियमाप्रमाणे महिलांनी नारायणांची पूजा केल्यानंतर त्यांना मोक्षप्राप्ती होते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार या एकादशीच्या दिवशी व्रत केल्यानंतर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शास्त्रानुसार चातुर्मास सोळा संसार जे सोळा संस्कार आहेत त्या संस्कारानुसार या चातुर्मासामध्ये आपण काहीही विधी करू शकतो, खरेदी करू शकतो. या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा करून यथोपचारे भगवान महाविष्णू नारायण यांची पूजा करावयास पाहिजे. असे केल्याने आपणास नारायण धाम प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवंताचा उपवास करून भगवंताचे नाम संकीर्तन करणे यापेक्षा मोठे पुण्य काय? त्यामुळे ज्या चोवीस आपल्या एकादशी आहेत त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं विस्तृत वर्णन वेगवेगळ्या ठिकाणी आलेलं आहे. वर्षातल्या चोवीस एकादशी आपण पकडून भगवान महाविष्णू नारायण यांचा आपण नाम संकीर्तन करून आपल्या या जडजीवाचा उद्धार करून घ्यावयास पाहिजे. आता सध्या आळंदी ते पंढरपूर पायी पदवारी पृथ्वीवरील जे वैकुंठ भुवन आहे पंढरपूर या ठिकाणी पोहोचलेली असून स्वतः माऊली पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरीत आलेले आहेत. आपण सुद्धा एकादशीचे व्रत करून, उपवास करून भगवान महाविष्णू नारायण यांच्या चरणी लीन होऊन त्यांचे नाम संकीर्तन करून आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यावे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी, श्री राम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय.